नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फुलगोबी लागवडीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये फुलगोबी लागवडीसाठी जमीन कशा पद्धतीची असायला पाहिजे, त्यानंतर लागवडीपूर्वी पूर्वमशागत कशा पद्धतीनं करावी, रोपं कशा पद्धतीनं तयार केली पाहिजे, त्यानंतर लागवडीच्या पद्धती, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यामुळं व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत आहेत अशा शेतकऱ्यांनी आपलं चॅनल शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. शेतकरी बंधूंनो, फुलगोबी हे भाजीपाला पिकामधील एक महत्त्वाचं पीक असून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये फुलगोबीची लागवड केली जाते. फुलकोबीला बाजारामध्ये वर्षभर चांगली मागणी असल्यामुळे दरही चांगला मिळतो आणि शेतकऱ्यांना कमी कालावधी आणि कमी खर्चामध्ये फुलगोबीचं पीक हे चांगलं उत्पादन देऊन जातं. तर या कोबी पिकासाठी हवामान कशा पद्धतीचं पाहिजे आणि लागवडीचा कालावधी कोणता आहे याबद्दल अगोदर आपण जाणून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, फुलगोबी हे पीक थंड हवामानामध्ये येणारं पीक आहे. थंड हवामान हे फुलगोबीच्या पिकाला चांगलं मानवत असून आपण सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये फुलगोबीची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकतो. तसं पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये बाजारभाव चांगला मिळावा आणि जास्तीत जास्त उत्पादन व्हावं याच्यासाठी फुलगोबीची लागवड वर्षभरही केली जाते. म्हणजेच उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही हंगामामध्ये फुलगोबीची लागवड केली जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण सुद्धा वर्षभर कधीही फुलगोबीची लागवड करू शकतो, पण सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये फुलगोबीचं पीक एकदम चांगलं येतं, कारण ते हवामान फुलगोबीच्या पिकाला चांगलं मानवतं. तर शेतकरी बंधूंनो, यानंतर फुलगोबीच्या लागवडीसाठी पूर्व मशागत कशा पद्धतीनं करायला पाहिजे. सर्वप्रथम आपण कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घ्यावी आणि शेवटच्या कुळवणी अगोदर चांगलं कुजलेलं शेणखत दहा ते पंधरा गाड्या एकरी टाकून शेवटची कुळवणी आपण करून घेतली पाहिजे. त्यानंतर आपण लागवड करीत असलेला जो वाण आहे, म्हणजेच कमी कालावधीचा वाण आहे किंवा जास्त कालावधीचा वाण आहे, त्याच्यानुसार पंचेचाळीस सेंटीमीटर साठ सेंटीमीटर या दरम्यान आपण सऱ्या पाडून घेतल्या पाहिजे. ते आपण कोळप्याच्या साहाय्याने सऱ्या पाडून घेऊ शकतो. यानंतरचा मुद्दा आहे रोपं कशा पद्धतीनं तयार करायची. तर शेतकरी बंधूंनो, फुलगोबीची रोपं आपण नर्सरीमधून सुद्धा विकत आणू शकतो किंवा घरच्या घरीसुद्धा तयार करू शकतो. घरच्या घरी आपण रोपं तयार करण्यासाठी पाच बाय दहा फूट आकाराचा गाधीवाफा तयार करून त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत प्लस रासायनिक खत आपण मिसळून घेतलं पाहिजे. त्यानंतर तीस ग्रॅम बावीस तीन किंवा कार्बेंडाझिम हे आपण त्यामध्ये मिसळून घ्यायचं आणि नंतर खुरप्याच्या साहाय्याने रेघा ओढून आपण त्यामध्ये पातळ बी पेरायचं आहे. अशा पद्धतीनं आपण रोपं तयार केल्यानंतर त्याला आपण गरजेनुसार पाणी देणं गरजेचं आहे. यानंतर रोपं लागवडीला येईपर्यंत त्यामध्ये आळीचा तसेच बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपण लॅम्बडासायहॅलोथ्रिन प्लस कार्बेंडाझिमची एक किंवा दोन फवारण्या घ्याव्या, जेणेकरून आपल्या कोबीच्या रोपामध्ये आळीचा तसेच बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही.
तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण रोपं तयार केल्यानंतर ज्यावेळी आपण रोपं लागवड करणार आहोत त्या अगोदर चोवीस तासांनी त्या रोपाला पाणी द्यावं आणि त्यानंतर ती रोपं उपटून घेतली पाहिजे. आणि आपण लागवड करीत असलेल्या वाणानुसार एक फूट, दीड फूट किंवा दोन फुटावर रोपांची लागवड करावी. आणि शेतकरी बंधूंनो, रोपांची लागवड झाल्यानंतर लगेचच आपण त्याला पहिलं आंबवणी द्यावं, म्हणजेच पहिल्यांदा एकदा पाणी दिलं पाहिजे, जेणेकरून आपण दिलेल्या पाण्यामुळं रोपं सुकण्याचं प्रमाण कमी राहून लवकर रोपं सेट होतात. त्यामुळं आपण पहिलं आंबवणी रोपं लागवड केल्यानंतर लगेच दिलं पाहिजे. यानंतर शेतकरी बंधूंनो, खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं? तर शेतकरी बंधूंनो, रोपं लागवड केल्यानंतर आपण ज्यावेळी रोपं सेट होतात म्हणजेच वाढीला लागतात तर या कालावधीमध्ये पहिला खताची मात्रा द्यावी. त्यामध्ये आपण एकरी एक bag D A P plus एक बॅग पोटॅश अशा पद्धतीनं पहिली खताची मात्रा द्यावी. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, दुसरी आणि तिसरी खताची मात्रा फक्त आपण डी ए पी द्यावं, त्यामध्ये पोटॅश मिक्स करण्याची गरज नाही, कारण पोटॅश हे उशिरा लागू होतं. त्यामुळं आपण जे सुरुवातीला दिलेलं खत आहे ते खत आपल्या कोबीच्या पिकासाठी पुरेसं होतं. त्यामुळं शेतकरी बंधूंनो, पहिल्या वेळेस आपण D A P plus potash द्यावं आणि त्यानंतर दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा फक्त डी ए पी आपण दिलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, पद्धतीनं आपण फुलकोबी पिकासाठी खत व्यवस्थापन केलं पाहिजे. यानंतर शेतकरी बंधूंनो, फवारणी व्यवस्थापन. तर फुलकोबीचं ज्यावेळी आपण रोप तयार करतो त्यावेळीसुद्धा फुलकोबीच्या पिकामध्ये अळीचा वगैरे प्रादुर्भाव होतो. त्याच्यासाठी आपण लॅम्बडासायहॅलोथ्रिन प्लस कार्बेंडाझिमची पहिली फवारणी घेतली पाहिजे रोपावस्थेमध्ये. आणि त्यानंतर रोपांच्या वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा मग आपण पुनर्लागवड केल्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये त्यामध्ये आपण प्रोफेनोफॉसची फवारणी करू शकतो, लॅम्बडासायहॅलोथ्रिनची फवारणी करू शकतो. त्यानंतर क्लोरोपायरिफॉस, ट्रायझोफॉक्स यांची फवारणी आपण अळीच्या नियंत्रणासाठी करू शकतो. आणि शेतकरी बंधूंनो, प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला कार्बेंडाझिम किंवा मग मॅनकोझेब यासारख्या बुरशीनाशकाची सुद्धा फवारणी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला फवारणीचं व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळी आपण आपलं कोबीचं पीक गड्डा धरतं तर अशा वेळी अळीला लपण्यासाठी भरपूर जागा असते, त्यामुळं आपल्याला या अवस्थेमध्ये स्ट्रॉंग कीटकनाशकं वापरणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण क्लोरंटानिलिप्रोल म्हणजेच कोराजन वापरू शकतो किंवा मग फेम टाकोमी किंवा मग ब्रॅझाईड यासारख्या अळीनाशकाचा वापर आपण केला पाहिजे. अशा पद्धतीनं जर आपण अळीचं नियंत्रण केलं आणि किडींचं योग्य पद्धतीनं नियोजन केलं तर आपलं कोबीचं पीक एकदम जबरदस्त येऊ शकतं. यानंतरचा मुद्दा आहे पाणी व्यवस्थापन. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या रोप अवस्थेमध्ये आपण गरजेनुसार कोबीच्या पिकाला पाणी द्यावं. त्यानंतर पुनर्लागवड केल्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला भरमसाठ पाणी देणं गरजेचं आहे.
आणि ज्यावेळी आपलं कोबीचं पीक गड्डा धरतं अशा वेळी कोबीच्या पिकाच्या गड्ड्याची चांगली वाढ होण्यासाठी जमिनीच्या प्रकारानुसार आणि गरजेनुसार कोबीच्या पिकाला पाणी दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्या कोबीचं पीक एकदम जबरदस्त येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत अशांनी सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा.